नमस्कार, मी विनोद राठोड. ज्यांना सरकारी शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे. ज्यांनी D.Ed B.Ed केलेला आहे, C T E T, T E T परीक्षा क्वालिफाय आहे, त्यांचं स्वप्न आहे सरकारी शिक्षक बनणं. आता सरकारी शिक्षक बनण्यासाठी काय, तर तुम्हाला टेटची परीक्षा द्यावी लागते, Teacher Aptitude and Intelligent Test, म्हणजेच काय तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा. रिसेंटली नोटिफिकेशन आलेलं आहे, म्हणजे जाहिरात आलेली आहे. आतापर्यंत ही तिसरी TET आहे. दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा TET झाली, त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये. सर आता पुढची काय आहे, कधी येईल, किंवा दर सहा महिन्याने सांगितलेले जरी सांगितलेले तरी तुम्हाला माहिती आहे होती का नाही, तर ती कधी येईल माहीत नाही. म्हणून ही काय आहे, मोठी संधी आहे तुमच्यासमोर. आता वेळ कमी आहे, एका महिन्याचं नियोजन आहे. सर महिन्याभरात किती अभ्यास करू, काय करू, भरपूर तुमच्यासमोर प्रश्न असतील. सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चाही करणार आहे. हे नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे. सुरुवातीला याच्यावरती आपण थोडक्यात चर्चा करू काय आहे ते, त्यानंतर आणखी प्रिपरेशन कसं करायचं कमी वेळेमध्ये याच्यावरती पण आपण चर्चाही करणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळांमध्ये, म्हणजे समजलं का तुम्हाला कुठे सिलेक्शन होणार आहे तुमचं TET नंतर TET. बघा काहींना ते T E T C T E T TET याच्यात गोंधळ होतो. T A I T शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस. आता ही सगळ्यांसाठी सारखीच आहे. T E T, C T E T, D Ed, B Ed सगळ्यांसाठी एक सारखीच परीक्षा आहे. आणि ही स्पर्धा परीक्षा, इथे मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि C T E T आणि TET काय आहे, तर ही काय आहे पात्रता परीक्षा. त्या ठिकाणी ठराविक मार्क तुम्हाला मिळाले की तुम्ही पात्र झाले, म्हणून तुम्ही सरकारी शिक्षक झाले का नाही, तर ही परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर तुम्ही सरकारी शिक्षक होणार आहे. तर या ठिकाणी सांगितलेलं त्यांनी की ज्या काही शासनाच्या शाळा आहे, म्हणजे कोणत्या जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे किंवा ज्या शासनाला शासनाच्या अनुदानित शाळा आहे त्या शाळेमध्ये तुमचं सिलेक्शन होईल शिक्षण सेवक म्हणून, म्हणजे कायमस्वरूपी तुम्ही सरकारी गुरुजी बनणार असं त्यांना सांगायचं आहे. पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचे Online पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी Online प्रणाली अर्ज मागवण्यात येत आहे. आता Online अर्ज मागवण्यात येत आहे. I B P S ही परीक्षा घेणार आहे. बघा, I B P S यांच्या मार्फत Online परीक्षा ही होणार आहे. मागच्या वेळेस पण Online परीक्षा ही झालेली होती. कालपासून म्हणजे सव्वीस सव्वीस तारखेपासून अर्जाला सुरुवातही झालेली आहे आणि दहा मे पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. दहा मे पर्यंत परीक्षेच्या आधी सात दिवस आधी हॉल तिकीट येईल आणि परीक्षा कधीपासून सुरू होणार आहे तर तीही तारीख दिलेली आहे, म्हणजे आनंदाची बाब आहे. चोवीस मे पासून परीक्षा सुरू आहे होणार आहे, तर पाच जून रोजी परीक्षा आपली संपून जाणार आहे.
कारण Online परीक्षा असते, एका दिवसामध्ये परीक्षा ही होत नाही. तर अशा पद्धतीचं हे टेटचं नियोजन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर आपण बघू की हा जो सिलेबस आहे सगळ्यांना माहिती आहे, तरी एक इथे बघू आपण दोनशे प्रश्न असणार आहे आणि दोनशे प्रश्नापैकी जर तुम्हाला वाटत असेल की मला चांगले गुण मिळायला पाहिजे एकशे पन्नास पैकी जास्त, तर बुद्धिमत्ता आणि गणित एकशे दहा मार्काला आहे तब्बल आणि नव्वद मार्काला ऑलरेडी तुम्ही T T E T C T E T परीक्षा जी दिलेली आहे त्याच्यामध्ये जे घटक आहे जसं की भाषिक क्षमता, मराठी असेल, इंग्रजी असेल, त्यानंतर सामान्य ज्ञान असेल, हे जे घटक आहे, बालमानसशास्त्र, हे घटक आणखी पुन्हा तुम्हाला इथे दिलेले, इथे सगळे हे घटक दिलेले आहे, त्या घटकानुसार तुम्ही इथे अभ्यास करू शकता. यूट्यूबवरती आपण भरपूर याच्यावरती व्हिडिओ हे बनवलेले आहे. आता बघा मित्रांनो, मुद्दा आहे तुमच्या समोर की फक्त एक महिन्याचा कालावधी बाकी आहे, त्या कालावधीत काय काय करायचं आहे. तर या महिन्याच्या कालावधीमध्ये आतापर्यंत टेटचे जे झालेले पेपर आहेत त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि बुद्धिमत्ता आणि गणित यांचा सगळ्यात जास्त अभ्यास करा आणि राहिलेले जे घटक आहे त्यांचाही तुम्ही बऱ्यापैकी अभ्यास करू शकता, म्हणजे तुम्हाला एकशे चाळीस पन्नास पेक्षा जास्त मार्क हे मिळू शकतात. आता हे सांगणं तर सोपं आहे परंतु प्रत्यक्षात अवघड आहे. परंतु याच्यात एक सॉल्युशन आहे. आपल्याकडे रेकॉर्डिंग लेक्चर भरपूर अवेलेबल आहे आणि बुद्धिमत्ता चाचणीचे Online लेक्चर सुरू आहे. समजा ते जर जॉईन केलं तुम्ही तर तुम्हाला फायदा काय होतो, इथे तुम्हाला एक सिक्स्टी फोर्टीचा रेशो होऊन जातो. सिक्स्टी फोर्टीचा म्हणजे साठ टक्के आम्ही करून घेतो आणि चाळीस टक्के तुम्ही करतात, म्हणजे एकशे पन्नास मार्काच्या तुम्ही जवळ चालले जातात. आणि समजा तुम्ही सेल्फ केलं तर तुम्हाला शंभर टक्के सगळंच करायचं, नाही कळणार काय करू किती करू, एखाद्या दिवशी अभ्यास करत नाही तुम्ही, परंतु Class दररोज होता तर त्याचा बेनिफिट तुम्हाला होत असतो. सोबत महत्त्वाच्या तुम्हाला नोट्स दिल्या जातील वाचण्यासाठी सोप्या पद्धतीच्या. आणि दहा टेटचे आपण सराव पेपर घेणार, त्याच्याने तुम्हाला बेनिफिट होईल. टाइम मॅनेजमेंट, पेपर कसा सोडवायचा, किती मार्क येत आहे, का मार्क वाढत नाही, तर याच्यावरती सुद्धा चर्चा आपली होत असते. तर याचा बेनिफिट आपल्याला होत असतो नक्कीच. सायंकाळी सहा वाजता आपले लाईव्ह लेक्चर असतात, आठ वाजेपर्यंत दोन तास लेक्चर चालतात आणि भरपूर रेकॉर्डिंग पण अवेलेबल आहे. आणि आपण परीक्षेपर्यंत भरपूर बुद्धिमत्ता चाचणीचे आणि गणिताचे सगळे लाईव्ह लेक्चर घेणार आहे. फी एकदम कमी आहे. ज्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे, ज्यांना गुरुजी बनायची इच्छा आहे, प्रवेश घेण्यापेक्षा ज्यांना गुरुजी बनायची इच्छा आहे त्यांनी हा double eight double five nine three double nine two five ह्या क्रमांकावरती संपर्क करून तिथे व्हॉट्सअपला टाईप करायचे की मी यूट्यूबवरती लेक्चर बघितलेलं, मला Class जॉईन करायचा आहे. राहिलं कारण की आता इन्क्वायरीसाठी वेळ नाही, मग सगळी माहिती द्या, वेळ नाहीच ना आपल्याकडे, लेक्चर दररोज सुरू आहे. आणि एकदा लेक्चर जॉईन केलं की तुम्हाला हळूहळू लेक्चरमध्ये आपली दररोज चर्चा चालू असते, तिथे सगळं काही तुम्हाला माहिती पडेल. बघा, फार मोठी आणि फार मोठी ही संधी आहे. डिटेलमध्ये जी जाहिरात आहे ती जाहिरात आपली Telegram वरती टाकलेली आहे, व्यवस्थित वाचन करा आणि त्यानंतर अर्ज तुम्ही करू शकता. सगळ्यांना शिक्षक होण्यासाठी शुभेच्छा, ऑल the best, धन्यवाद.